नमस्कार मैत्रिणींनो, तर स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओ तुम्हाला मी ब्लाऊज ब्लाऊज कशा पद्धतीने शिकायचं हे सविस्तरपणे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर ब्लाऊज शिकण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या वस्तू लागणार आहेत ते आधी दाखवत आहे मी तुम्हाला. तर इथे मी घेतलेले आहे स्केल आणि टेप, कैची, पेपर आणि कलर्स. तर एवढे साहित्य लागणार आहेत आपल्याला. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला पेपर कटिंग कशा पद्धतीने मार्किंग करून कट करायचं हे शिकवणार आहे. तर मी आधी शिकवते तुम्हाला आपण टेप कशा पद्धतीने मोजायचं ते. तर इथे हे आहे सेंटीमीटर आणि आहेत इंच टेप. तर आपल्याला तर फक्त इंचचाच उपयोग करायचा आहे, याचाच उपयोग होणार आहे आपल्याला. तर हा आहे पाव इंच, हा आहे एक इंच आणि एक इंचापासून एक एक लाईन, दोन लाईन, दोन लाईनवरती सव्वा इंच होतो आणि तीन लाईन, चार लाईन, चार लाईनवरती दीड इंच होतो, पाच लाईन, सहा लाईन, सहा लाईनवरती पावणे दोन इंच होतो आणि सात इंच, सात लाईन, आठ लाईन अशा पद्धतीने एक एक इंच वाढत जातो. तर अशा पद्धतीने आपल्याला इंचाचा उपयोग करायचा आहे. समजलंच असेल. हा आहे पाव इंच. पाव इंचापासून दोन लाईन झालं, तीन लाईन झाले की एक इंच, एक इंचापासून दोन लाईन झाले की सव्वा एक इंच, सव्वा एक इंचापासून दोन लाईन झाले की दीड इंच, दीड इंचापासून दोन लाईन झाले की पाव इंच आणि पाव इंचापासून दोन लाईन झाले की दोन इंच. अशा पद्धतीने आपल्याला इंचाचा उपयोग करायचा आहे. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला पेपर कटिंग कशा पद्धतीने करायचं आहे ते सांगणार आहे. तर मी इथे पेपर घेतलेला आहे. ज्यांना न ज्यांना शिकण्याची इच्छा आहे ते हा व्हिडिओ बघून तुम्हाला लवकरच समजेल. अशा पद्धतीने मी तुम्हाला शिकवणार आहे. तरी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर ह्या पेपरमध्ये मी दोन भाग करून घेणार आहे अशा पद्धतीने. तर ह्या पेपरला आता फोल्ड करायचा आहे, बघू शकता अशा पद्धतीने. आणि फोल्डेड साईड माझ्या साईडला आहे आणि खुली साईड समोर आहे.
तर इथे मी मार्किंग करून घेत आहे आधी. ब्लाऊज ब्लाऊज ब्लाऊजचा आकार जशा पद्धतीने आपण देतो तशा पद्धतीने दोन इंच, शोल्डर तीन इंच. म्हणजे तुम्हाला मी शिकवण्यासाठी हे मार्किंग करून देत आहे, पेपरची रिव्हिजन व्हावं याच्यासाठी. हा समोरील भाग म्हणजे गळ्याचा आकार आहे. आता मुंड्याचा आकार देत आहे मी. गळ्याच्या आकारापेक्षा मुंड्याचा आकार लहान द्यायचा आहे, बघू शकता अशा पद्धतीने. आणि आता मी क्रॉसपट्टीचा आकार देत आहे. वरच्या साईडने कमी घ्यायचा आणि खालच्या साईडने जास्त थोडा पाव इंच वाढवून घ्यायचा अशा पद्धतीने आणि क्रॉसपट्टीचा आकार द्यायचा आहे. ठीक आहे, आता मी गळ्याचा आकार देत आहे गोल. तर सगळ्यात मेन म्हणजे हा गळाच आहे. गळ्यासाठी तुम्हाला एक ते दोन दिवस प्रॅक्टिस करावी लागेल, जे नवीन आहेत त्यांच्यासाठी. तर अशा पद्धतीने गोल आकार द्यायचा आहे. सगळा सगळा ब्लाऊज आपला फक्त गो आकार गोल ग गळ्यावरतीच आहे. गळा जर बिघडला तर आपला ब्लाऊज बिघडू शकतो. तर फक्त गळ्यासाठी तुम्ही एक दिवस तरी प्रॅक्टिस करा. अशा पद्धतीने गोल आकार देत आपण मार्किंग करतो ना, त्याला जा जाऊन जॉईंट करायचा आहे, म्हणजे आपला गळा जो आहे गोल येईल. बघू शकता अशा पद्धतीने. ठीक आहे, आता गळा झाला. आता जो मुंडा आहे त्याच्यासाठी इथे मी सव्वा एक इंचावरती आधी मार्किंग करून घेत आहे आणि पाव इंच सो कमी करत आहे. तर आकार द्यायचा आहे आपल्याला अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने तुम्ही एक दिवस अशा पद्धतीने प्रॅक्टिस करू शकता, म्हणजे तुम्हाला जो सवय आहे तो लागेल आणि कळेल पण आपल्याला काय शिकायचं आहे ते काय नाही. तर अशा पद्धतीने मार्किंग करून तुम्ही वीस ते पंचवीस पेपर कटिंग करू शकता. तर मी आता कटिंग करत आहे, क्रॉसपट्टीचा क्रॉसपट्टी कट करत आहे आणि गळा कट करत आहे. गळ्यासाठी खूप रिव्हिजन करावं लागेल तुम्हाला नवीन असाल तर.
हळू कट करायचा आहे, गडबड करायची नाही. तर आता पाठीमागील मुंड्या मुंडा कट करत आहे. अगदी बेसिक माहितीपासून मी सांगत आहे. पेपर कटिंग पासून ते मी four tucks blouse, katori blouse, prince cut blouse या सगळ्याचे ब्लाऊज तुम्हाला शिकवणार आहे. ज्यांची इच्छा आहे त्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघू शकता, हा झाला समोरील भाग आपला कट. तर अशा पद्धतीने तुम्ही पूर्ण तीस ते चाळीस पेपर कटिंग करून रिव्हिजन करू शकता. तर आजच्या या व्हिडिओ तुम्हाला एवढीच माहिती सांगणार आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.